मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे आपला इनर डायलॉग. आपण आपल्याशी ज्यावेळेस संवाद साधतोय त्यावेळेस जे आपण काय बोलतोय आणि त्याचा आपल्या लाईफवरती कसा परिणाम होतोय, कसा अफेक्ट होतोय, त्याच्याबद्दल आज आपण बोलणार मित्रांनो. आपला सगळ्यात मोठा शत्रू कुणीही बाहेरचा व्यक्ती किंवा कुठलीही बाहेरची सिच्युएशन नाही. मग ती सिच्युएशन किती खराब असू दे, ती आपली सगळ्यात मोठा शत्रू नाहीये. आपला सगळ्यात मोठा शत्रू जर कोणी असेल तर तो आहे आपला इनर डायलॉग. आपण स्वतःशी काय बोलतोय हे सगळ्यात मोठा शत्रू आहे. आपलं जे माइंड आहे, एक तर आपला खूप चांगला दोस्त आहे किंवा आपला एक तर खूप चांगला दुश्मन आहे. जर आपण निगेटिव्ह थॉट प्रोसेसच्या लाईनमध्ये चाललो असेल तर तो म्हणतोय your wish is my command, तुम्ही जे बोलणार आहे तेच होणार आहे. आणि एक निगेटिव्ह थॉट 10 निगेटिव्ह थॉटला आणि 10 निगेटिव्ह थॉट 100 निगेटिव्ह थॉटला अट्रॅक्ट करायला सुरुवात करतात आणि आपलं माइंड कम्प्लिटली निगेटिव्ह थॉट्सनी भरून जातं आणि आपल्याला वाटायला लागतं की हेच खरं आहे. त्यामुळं आपला जो आणि तो म्हणतोय, युनिव्हर्स म्हणतोय किंवा सबकॉन्शियस माइंड म्हणतोय आपलं की your wish is my command, तुम्ही जे बोलाल तेच होणार. त्यामुळं आपला सगळ्यात मोठा शत्रू आणि आपला सगळ्यात मोठा दोस्त पण कोणी असेल तर आपला इनर व्हॉइस आहे, आपला इनर डायलॉग आहे. आणि त्याच्याबद्दल आजच्या आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहे मित्रांनो. आपण स्वतःला काय म्हणतो हे सगळ्यात जास्त खूप महत्वाचं आहे. आपण स्वतःशी ज्यावेळेस बोलत असतो त्यावेळेस आपण काय बोलतोय, कारण की आपण ऐकणारे आपण पहिले सगळ्यात महत्वाची व्यक्ती कोण आहे तर आपण स्वतः आहे जे बोलतोय ते. आणि ते जर निगेटिव्ह सारखं सारखं बोलत असेल त्याचा आपल्या लाईफवरती भयानक निगेटिव्ह अफेक्ट होत असतो मित्रांनो. त्यामुळं आपण काय बोलतोय हे समजणं, याची जाणीव आपल्याला असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. जर आपण कंटिन्युअसली 24 तास त्याच गोष्टी बोलत असू, निगेटिव्ह थिंकिंग करत असू, निगेटिव्ह गोष्टी बोलत असू की माझ्याच्याने होणार नाही, मला जमणार नाही, पैशांची खूप कडकी आहे किंवा माझे रिलेशनशिप खूप खराब आहेत, मला हे माझ्याच्याने हे शक्य होणार नाही, मला भीती वाटते, मला डाऊट आहे, माझ्या स्वतःवरती डाऊट आहे, ह्या सर सारख्या गोष्टी आपण बोलत असू तर आपण सक्सेसफुल कसं होणार? त्याच्या एक्झॅक्टली आपल्याला अपोजिट गोष्टी बोलायला सुरुवात करावी लागेल. हा जो पॅटर्न आपण बनवलेला आहे आपल्या माइंडमध्ये तो आपलं खूप मोठं नुकसान करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच्याबद्दलच बोलणार आहे. या सेल्फ डाऊट आणि अँझायटी ह्या सगळ्या गोष्टी जर हे चुकीचं जर बोलत असेल तर त्याच्यामुळे ह्या गोष्टींवरती आपण आपल्याला सेल्फ डाऊट आणि अँझायटी आणि फिअर आणि स्ट्रेसफुल ह्या सगळ्या गोष्टी वाढायला सुरुवात होतात आपल्या लाईफमध्ये आणि त्याच गोष्टी परत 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 रिफ्लेक्ट व्हायला सुरुवात होतात. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण इनर डायलॉग म्हणजे काय, त्याचा आपल्या लाईफवरती काय इम्पॅक्ट होईल आणि कसं आपण त्याला सुधरू शकतो आणि जर आपण त्याला सुधारवलं तर आपल्या लाईफला त्याचा काय बेनिफिट होईल हे आपण फटाफट बघणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला माइंडसेटवरती आज आपण काम करणार आहे. आपल्या माइंडसेटवरती मी माझे व्हिडिओज आणि माझं जे मी कम्युनिटी बनवते ती टोटली आपलं माइंडसेटला growth mindset, abundance mindset, prosperity mindset आणि सक्सेसला कसं अट्रॅक्ट करायचं, मॅनिफेस्ट कसं करायचं, मग ह्या गोष्टींचं इन्स्पिरेशन, ह्या गोष्टी आपल्या माइंडसेटवरती काम कसं करायचं, कारण की it is all about mindset. तुमचा एक माणूस आहे अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये, अतिशय वाईट परिस्थितीमधून पण बाउन्स बॅक करतो, जबरदस्त ग्रोथ करतो, आणि एक माणूस आहे तिथून तो हार मानतो. तर असं का फरक पडतो? तर because of the mindset. आणि त्याच्यावरतीच आपला चॅनल आहे मित्रांनो. लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब जरूर करा. आणि जर तुम्हाला माझं वेबिनार अटेंड करायचं असेल, rewireyourmind, transform your life, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला इथं लिंक भेटेल. तुम्ही त्या लिंकला क्लिक करून माझ्या व्हॉट्सअप कम्युनिटीमध्ये जॉईन करू शकता. तिथं माझ्या वेबिनारचे सगळे डिटेल्स तुम्हाला, अपकमिंग वेबिनारचे सगळे डिटेल्स तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. पण चला आजच्या महत्वाच्या व्हिडिओवरती आपण बोलूयात. मित्रांनो, ही जी निगेटिव्हिटी आहे, इनर डायलॉग निगेटिव्हिटी, म्हणजे आपल्या आतमध्ये निगेटिव्हिटी कशी वाढते त्याच्याबद्दल आपण काही गोष्टी समजणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे चाइल्डहुड प्रोग्रामिंग. लहानपणापासून आपल्यावरती जे प्रोग्रामिंग होत असतं समाजामध्ये, शाळेमध्ये किंवा बऱ्याचशा वेळा आजूबाजूचे लोक, घरामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा निगेटिव्ह वातावरण असतं. तर त्या सगळ्या गोष्टींमधून बऱ्याच वेळा निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्ह थिंकिंग आपल्या लहानपणापासून त्या मुलावरती व्हायला सुरुवात होती. आणि तो असा सर्वेमध्ये किंवा असा रिसर्चमध्ये आढळून आलंय की जवळजवळ 18व्या वर्षापर्यंत मुलगा 1,80,000 वेळा तो हे गोष्ट ऐकतो की तू हे करू शकत नाही किंवा तुला हे जमणार नाही, तू झाडावर चढू नको, तुला स्विमिंग जमत नाही, तुला डान्स जमत नाही, सगळ्या निगेटिव्ह गोष्टी. आणि त्या गोष्टी तो खरं मानायला सुरुवात करतो. ऍक्च्युली देवाने आपल्याला कसली फिअर वगैरे दिलेली नाही, पण तो घाबरायला सुरुवात करतो की मला जमणार नाही, लोकांसमोर मी कसं बोलू. ह्या सगळ्या गोष्टींचं प्रोग्रामिंग एक पॅटर्न तयार झालेला आहे आपल्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला कधी काही फेल्युअर आला असेल तर त्या फेल्युअर नंतर आपण इतकं घाबरायला लागतो की आपण डेअरिंग करत नाही परत एकदा. तर पास्ट फेल्युअर्स आणि कम्पॅरिझन मध्ये आपण खूप जगत असतो. आज लोकांशी आपण कम्पेअर करतो, आपण सोशल मीडियावरती जातो, लोकांचं लाईफ बघतो, त्यांचा 2 मिनिटाचा व्हिडिओ असतो, पण आपण त्यांचं पूर्ण लाईफशी कम्पेअर करतो. आपलं लाईफ पण त्यांचं लाईफ कसं आहे, त्यांचा तो कदाचित एक छोटासा लाईफचा पार्ट असेल आणि आपलं म्हणजे आपलं पुस्तकाचं एक चॅप्टर खराब आहे किंवा एक पान खराब आहे म्हणजे पूर्ण आयुष्य खराब नाहीये मित्रांनो. एक पुस्तक जर आहे आणि त्या पुस्तकातलं समजा एखादा चॅप्टर खराब असेल किंवा एखादं पान जर खराब असेल, त्याचा अर्थ ते पुस्तक पूर्ण पुस्तक खराब नाहीये. तर तसंच आपल्या लाईफचं पण आहे. एखादा काही पार्ट आपल्या लाईफचा खराब असेल तर पूर्ण जीवन खराब नसतं, पण आपण कम्पेअर करतो दुसऱ्यांशी, तर त्याच्यामुळं काय होतं, आपण आपल्या हे निगेटिव्हिटी आपल्या लाईफमध्ये वाढायला लागते आणि आपण एक लूपमध्ये किंवा एक पॅटर्नमध्ये सारखा निगेटिव्ह थॉट थिंकिंग करत असतो. दिवसातले जे 60-70 हजार विचार आपल्या मनात येतात त्यातले 90 ते 95% विचार हे कालचेच परत रिपीट होत असतात आणि त्यातले 90-95% विचार हे निगेटिव्ह असतात. म्हणजे विचार करा, आपण दिवसभरामध्ये किती निगेटिव्ह थॉट्स आपल्या ब्रेनमध्ये पॅटर्न बनत चाललेला आहे आणि किती ब्रेनमध्ये आपण निगेटिव्ह विचार करत राहतो. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी एक STEP-BY-STEP PROCESS आहे ह्या पॅटर्न मधून बाहेर होण्यासाठी. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे अवेअरनेस. आपल्याला जाणीव व्हायला पाहिजे की मी निगेटिव्हिटीकडे चाललेलो आहे किंवा माझ्या निगेटिव्ह थॉट्समध्ये वाढायला लागलेले आहेत किंवा निगेटिव्ह थॉट्स यायला लागलेले आहेत. इमिजिएटली स्वतःला अवेअर करायचं आणि इंटरप्शन करायचं. म्हणजे काय, इंटरप्ट करायचं म्हणजे त्या निगेटिव्ह मध्ये त्या तिथं कट करायचं, त्याला लगेच कॅन्सल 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 म्हणायचं त्या थॉटला, की कळतं आपल्याला की मी निगेटिव्ह थॉट्सचा विचार करतोय. थांबायचं आणि कॅन्सल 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 म्हणायचं की ह्या थॉट्सला मी पुढं वाढू देणार नाही. कारण की आपण जर एका थॉटच्या दुसरा, दुसऱ्याचा तिसरा, तिसऱ्याचा चौथा वाढायला लागलं तर तो कंपाऊंडिंग होतो. जसं सेल डॅमेज झालं की त्या कॅन्सरच्या पेशी जशा आपल्या शरीरात वाढत जातात आणि नंतर एक्सपोनेन्शियल ग्रोथ व्हायला लागते, तसंच हे निगेटिव्हिटीच आहे, ते आपण एक त्या कॅन्सरच्या पेशींसारखे स्पीडनी वाढायला लागतात आणि आपल्या माइंडला नंतर ते कम्प्लिटली ऑक्युपाईड करतात. तर ते इंटरप्ट करणं, ज्या ज्यावेळेस निगेटिव्ह थॉट येईल त्यावेळेस त्याला पुढे न जाऊन देणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यासाठी ज्यावेळेस थॉट येईल, कळालं आपल्याला, थांबायचं आणि कॅन्सल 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 म्हणा की बाबा ह्या थॉटला मी कॅन्सल करतो आणि त्याला रिप्लेस करायचं पॉझिटिव्ह थॉटने. जर थॉट येत असेल की मला नाही शक्य किंवा मला समजा लोकांच्या समोर बोलायचं शक्य नाही, मला भीती वाटते, तर लगेच रिप्लेस करा त्या थॉटने की मी बोलू शकतो. जर दुसरा कोणी करू शकतो तर मी पण करू शकतो. देवाने मला खास बनवलेलं आहे, माझ्याच्याने शक्य आहे, मी बोलू शकतो, मी प्रयत्न कराल, मी नक्की कराल. I can do it, I will do it, God has made me very powerful. God, देवाने सगळ्यांना पॉवरफुल. आपण पॉवरफुल नसतो तर आपण या पृथ्वीवरती जन्मालाच नसतो आलो, आपला जन्मच झाला नसता तर आपण आपले जे सायंटिफिकली प्रूव्हन आहे की जर आपण पॉवरफुल नसतो तर आपण जन्माला आलोच नसतो मित्रांनो. त्याच्यामुळं I am very powerful, me I am confident person, मी करू शकतो, मी बोलू शकतो. ह्या गोष्टी मी स्वतःला प्रोग्रामिंग करायला सुरुवात करायची आणि थोडंसं मोठ्याने बोलायला सुरुवात करायची. तर आपण म्हणतो ना मिरर टेक्निक, आरशासमोर जावा आणि स्वतःला प्रोग्रामिंग करा, स्वतःच्या माइंडला प्रोग्रामिंग करायचं की मी करू शकतो. आरशात बघायचं, स्वतःकडे बघायचं.
आणि स्वतःला प्रोग्रामिंग करायला सुरुवात करा. लोक काय म्हणतील, लोक काय हसतील, don't worry about it. लोक तुमच्या सक्सेस मध्ये, तुम्ही जे सक्सेसफुल झाला तर लोक म्हणतील मला माहिती होतं तू करू शकतो, पण जर तुम्ही फेल्युअर झाला तर त्यांना काहीच फरक नाही पडणार, पण फरक तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला पडणार आहे. त्याच्यामुळं मिरर टेक्निकवरती काम करा. मी ह्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. पण आरशासमोर उभं राहून स्वतःशी चांगल्या गोष्टी बोलायला सुरुवात करा, जे पाहिजे ते बोलायला सुरुवात करा. I can do it. जर आपलं माइंड म्हणत असेल की नाही जमणार नाही, भीती वाटती, आणि जर तुम्ही स्वतःच्या आरशासमोर जाऊन म्हणायला सुरुवात केली ना, 50 वेळा म्हणा I can do it, I can do it, I can do it, मी करू शकतो, तर ऑटोमॅटिकली माइंड ते ऍक्सेप्ट करायला सुरुवात करेल. ते एक जमिनीसारखं आहे. तुम्ही ज्वारीचं बी टाका तर ज्वारी उगवणार, बाजरीचं बी टाका तर बाजरी उगवणार. तुम्ही विषारी झाडाचं फळ टाका, बी टाका तर विषारी झाड उगवणार. ते एक जमिनीसारखं आहे. त्याच्यामुळं तो फरक, त्याला काय फरक नाही पडत तुम्ही कसलं बी टाकताय, तुमच्या हातात आहे कसलं बी टाकणार. तुम्ही निगेटिव्ह टाकलं तर निगेटिव्ह उगवणार, पॉझिटिव्ह टाकायला सुरुवात केली तर पॉझिटिव्ह उगवणार, आणि काहीच नाही टाकलं तर गवत उगवणारच आहे. शेतामध्ये तसंच होतं, तसंच आहे मित्रांनो. त्यामुळं आपण पॉझिटिव्ह टाकत राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात गोष्टी म्हणजे लोक बोलतात की आम्ही करतो खूप अफर्मेशन्स पण होत नाहीत, कारण की ते इमोशन्स नाही टाकत त्याच्यामध्ये, त्यांच्या फिलिंग्स नाही टाकत, त्यांच्या भावना नाही टाकत त्याच्यामध्ये. तर त्या गोष्टी रिपिटेशन करायचे, कंटिन्युअसली करत राहायचे, कन्सिस्टन्सी याच्यामध्ये खूप महत्वाची आहे. आणि इमोशन्स की I can do it, मी करू शकतो, माझ्यावरती माझा स्वतःचा विश्वास आहे. जर लोक करू शकतात तर मी पण करू शकतो, दुसरा कोणी पास होऊ शकतो तर मी पण पास होऊ शकतो, जर दुसरा कोणी स्विमिंग करू शकतो तर मी पण करू शकतो, दुसरा कोणी लोकांच्या समोर धाडसाने बोलू शकतो तर मी पण बोलू शकतो. ते देवाने माझ्यामध्ये सगळी ताकद दिलेली आहे. मित्रांनो, हा माइंडसेट वरती कसं काम करायचं आणि मग त्याच्यासाठी मी स्पेशली माझी कम्युनिटी उभी करतोय, कारण की मी मॅनिफेस्टेशन म्हणजे आपण ह्या गोष्टी कशा लाईफच्या अट्रॅक्ट करायच्या, आपल्या माइंडसेट वरती कसं काम करायचं आणि कसं स्वतःला स्वतः मोटिवेट करायचं किंवा इन्स्पायर करायचं, त्याला म्हणतो सेल्फ इन्स्पिरेशन, आतून येणारं इन्स्पिरेशन. तर याच्यावरती मी तुम्हाला सपोर्ट करू शकतो. तुम्ही माझं पहिले वेबिनार अटेंड करून घ्या. त्या वेबिनार अटेंड करण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक आहे त्यांनी तुम्ही कनेक्ट व्हा माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, आणि riseagainwithyogesh नावाचं व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला तुम्ही जॉईन करा. आणि वेबिनार जे आहे मित्रांनो, rewireyourmind, आपल्या माइंडला आपण रिवायर करू शकतो. हे ओल्ड प्रोग्रामिंगला बाहेर काढून आपण रिवायर करू शकतो आणि आपल्या लाईफला आपण ट्रान्सफॉर्म करू शकतो. तर ते वेबिनार तुम्ही जरूर अटेंड करा.
व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, तुमच्या ग्रुपमध्ये याला शेअर करा. लोकांना याची खूप गरज आहे. खूप लोक बाहेर सफर करतायत आणि त्यांचं जे माइंड आहे त्यांना अस्वस्थ करतायत, तर बाहेर लोकांना याची गरज आहे. हा व्हिडिओ जरूर लोकांपर्यंत पोहोचवा आणि thank you so much. आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुम्हाला कुठल्या एखाद्या पर्टिक्युलर टॉपिकवरती व्हिडिओ असा हवा असेल किंवा या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुमच्या कॉमेंटला मी पर्सनली अँसर करतो आणि मी त्याला खूप अप्रिशिएट करतो. माझ्यासाठी ते खूप इम्पॉर्टंट आहे तो फीडबॅक तुमचा. Thank you so much. Thank you मित्रांनो.